नाही, बाहेर यायचं, या तुम्ही बाहेर. नाही ना, बरोबर आहे ना, आम्ही पण निरोप पाठवला ना तुम्हाला साहेब.
मग आम्ही वेडे आहेत का तुम्हाला बोलणार आहे?
मग नाही आम्हाला यायचं तुमच्या ऑफिसमध्ये.
काल तुम्हाला पत्र दिलं, मग साहेबांनी यायला पाहिजे ना.
तुम्ही बघितलं का पत्र? तुम्ही साहेबांचे PA आहे.
आम्ही लेखी पत्र दिलं म्हणजे आम्ही वेळ
त्या टायमिंगला तुम्ही बाहेर यायला पाहिजे. निवेदनचा मालक म्हणजे तुम्ही इथे हे आहात का नाही? मग कार्यकारी अभियंत्याचे तुम्ही PI आहेत, मग त्यांना तुम्ही का निरोप किती दिवस रजेवर आहेत आम्हाला रजेचा अर्ज दाखवा. दाखवा रजेचा अर्ज. दाखवा. किती दिवस रजेचा अर्ज आहे दाखवा आम्हाला. काय इथे एकदम काय म्हणजे PWD म्हणजे काय तुम्हाला असं वाटतं का आम्ही सगळं याच्यात करतोय काय?
तुम्हाला वाटेल तसं करायचं, तुम्हाला वाटेल तेव्हा काम करायचं आहे का? काय बाबाचं राज्य चाललंय काय?
ते निवेदनवाल्याला पण बोलवा इकडं.
कोण आहे तो?
दोन दोन महिने टेंडर पडून आता सही
टेंडर विषय असू दे, बाकीचे सगळ्या विषय आहे. तुम्ही येते सगळ्या गोष्टीला पैसे घेता का बरोबर? हे घेता तुम्ही का बिन पगारी आहेत का? पगार घेता ना तुम्ही?
एक एक वर्ष
पगार घेता ना तुम्ही? पगार घ्यायचा नंतर हे करायचं. मग कशाला पैसे घेता मग?
आणि वर्क ऑर्डर करायला घेतली तर 1% लागतो त्यांना. म्हणजे आम्ही वर्क ऑर्डर पण घ्यायची नाही, स्वतःच काम स्वतःने करायचं नाही.
ते करेक्शनला पण हजार हजार रुपये मागतात.
आणि
चुकीचं आहे.
बाहेर
जे प्रश्न आहे शासनाचा.
जे
मी आता तुम्ही कशासाठी आहेत? लोकांची सेवा करण्यासाठी आहेत का इथे काय करण्यासाठी आहेत तुम्ही सांगा.
तू साहेब आहे.
चला, पगार नसतो तर वेगळी गोष्ट आहे.
साहेब आहे तू.
आणि जे जेई आहेत त्यांनी एस्टिमेट बनवायला पाहिजे का बाहेर आम्हाला बनवून आणायला पाहिजे? आणि बनवून आणायचे 10 वेळेस करेक्शन करायचं, तेच करत बसायचं.
सगळ्यात अगोदर तर आम्ही तुम्हाला पत्र दिलं होतं. त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणता की साहेब रजेवर आहेत, तर रजेवर किती दिवसापासून आहे त्यांचा आम्हाला रजेचा अर्ज दाखवा.
रजेचा
सगळ्यात अगोदर आमची तुम्हाला हात साहेब रजेवर आहे तर साहेबांचा रजेचा अर्ज आम्हाला दाखवा, आम्हाला बघायचा आहे.
कारण तुम्ही कुठल्या तोंडाने सांगितलं
हा, receipt दाखवा.
कारण मागच्या 2 आठवड्यात सुद्धा साहेब एक दिवस खाली किती दिवसापासून रजेवर आहे ते बघू
इथेच असेल. मी इथे दाखवा पहिला तुम्ही.
म्हणजे
दाखवा आम्हाला बघायचं आहे.
हे सांगतात रजेचे अर्ज.
आठवड्यातून साहेबांना एकच दिवस आहे असं काय हे आहे का? शासनाचा काय नियम आहे का?
दाखवा आम्हाला, दाखवा.
रजा कोणी पास केली?
आठवड्यातून एक दिवस साहेब इथे येतो.
रजेचा अर्ज दिला ना?
रजेचा अर्ज
12 वाजेपर्यंत बसायचं.
हे काय ऑफिसचा टाइम आहे? पगारवाले आदिवासी ठेकेदार काय तुम्हाला हे आहे का? आदिवासी ठेकेदार आहे, आदिवासी काय नाही करता का तुम्ही?
आमदारला पण बोलवा लागेल.
अन्याय चाललाय ना, सरळ दिसतंय ना, अन्याय चाललाय. आदिवासींना मुद्दाम आदिवासी गांड आहेत ना शेवटी, असा विषय होतो मग हा.
का तसं नाही, विजय, ते ते साहेबांनी संपर्क साधला असेल, आपल्याला एक्झिक्युटिव्हला इथे.
पण चौधरी साहेब, सगळ्यांचाच विषय आहे ना, एकाचा विषय नाही ना चौधरी साहेब हा.
पत्र दिलेलं आहे PA साहेबांपर्यंत पण आलेलं आहे.
रजेचे अर्ज तर दाखवा ना मला,
त्यांनी साहेबांना सांगायला पाहिजे की उद्या आपल्याला आपल्याकडे म्हणजे
शिष्टमंडळ येते, त्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे.
त्यांनी यायला पाहिजे.
आणि एखाद्या पक्षाचे प्रतिष्ठित व्यक्ती तालुका अध्यक्ष फोन करतो, त्याने फोन घ्यायला पाहिजे ना.
आणि एका पक्षाने
सर्वपक्षीय आहे, तुम्ही फोन उचलत नाही म्हणजे आम्हाला खोटा बोलण्यासारखा विषय होतो.
दोन दोन आठवडे नाही.
रजेचा अर्ज आपल्याला पाहिजे फक्त.
नाही, रजेचा अर्ज दाखवा.
नाही तर कुलूप लावून टाकू, चला. कुलूप लावून टाकू.
नाही, रजेचा अर्ज दाखवा. तुम्ही म्हणताय ना साहेब रजेवर आहे.
हा,
तर आम्हाला रजेचा अर्ज दाखवा, आम्हाला बघू द्या रजेचा अर्ज काय आहे तो, किती दिवसासाठी साहेब रजेवर आहे. साहेब, शांतता घेऊन घेऊ.
आमच्या डोक्यात घालायची नाही.
पर्यंत आले, शांतता घेऊन घेऊ. आलं लक्षात का?
आम्हाला वाटतं आपला माणूस आहे.
नाही तर मग हे जसे विक्रम मारामारी करतात तसं आम्हाला करावं लागेल इथं. टाळ ठोकायला मारायला चांगलं टाइम नाही लागत आम्हाला पण मग.
दांडकं घेऊन येऊन बसून आणि तुमच्याकडे करून घ्या.
नाही, मी बोल, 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 बोल. स्पीकरवर टाकतो.
राजू, स्पीकर.
हॅलो साहेब, तुम्हाला कालच आम्ही निवेदन दिलं होतं की उद्या तुम्हाला भेटायला शिष्टमंडळ येत आहे, तर तुम्ही थांबायला पाहिजेत होतं ना साहेब. मग तुम्ही काल आम्हाला, तुम्हाला आम्ही फोन करतो तर तुम्ही फोन पण उचलत नाही. तुम्हाला जसं निवेदन मिळालं, तुम्ही काल संबंधितांना, तालुका अध्यक्षांना तुम्ही फोन करायला पाहिजेत होता की बाबा मी रजेवरती आहे, तुम्ही हे शिष्टमंडळ मी आल्यानंतर घेऊन या, हे सांगण्याची जबाबदारी कोणाची आहे? नाही, रात्री पण तुम्हाला तर मिळालं असेल ना तुमच्या PA कडून किंवा ऑफिसमधून तर मेसेज मिळाला असेल ना की बाबा आपल्याला असं असं शिष्टमंडळ भेटायला येते, त्यांच्या काहीतरी टेंडर डिपार्टमेंटच्या बाबतीत काहीतरी अडचणी आहे, तर तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे होतं. कोणाला सांगितलं? कोणाला सांगितलं असं उद्या तुम्ही आहात करून उद्या त्यांना बोलून घ्या असं कोणाला सांगितलं? आता साहेब, तुम्ही काय बोलले की बाबा तुम्ही बोलले की उद्या मी आहे, त्यांना मी सांगितलं तर त्यांनी आम्हाला निरोप नाही, असं तुम्ही कोणाला सांगितलं? PA साहेबांना. तर PA साहेबांशी मग त्यांनी तर आम्हाला काहीच नाही सांगितलं.
ते बोलले आम्हाला माहीत पण नाही.
आम्हाला माहीत पण नाही.
मी कसं येऊ?
साहेब, इथं खूप आंधळा कारभार चालू आहे. आम्ही तुमचं तुमच्या केबिनमध्ये येऊन स्वागत केलेलं आहे. जर असा आंधळा कारभार चालत असेल तर तुम्ही येऊही नका. आम्ही इथं आमच्या हिशोबाने लॉक लावून टाकतो आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने वरच्या स्तरावरती काय करायचं ते तुम्ही करा आणि आमची ताकद आम्ही लावतो. आता इथं तुम्हाला काम करून देणार नाही साहेब. इथं टेंडर नोटीसला बाकीच्या आम्ही काय आई मावशीच्या आहेत का? त्या दिवशी एवढं तुम्हाला सांगितलं, टेंडर नोटीसला आमची कामं का नाही घेतली? का नाही घेतली आमची टेंडर नोटीसला? तुमचे टेंडर नोटीस डिपार्टमेंटचे ते पाटील साहेब सांगतात, त्या साहेबाला विचारल्याशिवाय मी टेंडर नोटीसला कामं घेऊ शकत नाही. ही कोणती पद्धत झाली सांगा ना आम्हाला. तुम्हाला मग बाकीची नोटीस काढली त्याच्यामध्ये का नाही कामं घेतली? तेव्हा तुमच्या टेबलवरती आमच्या फाईल नव्हत्या का?
जेव्हा आपल्या मोखाडा विक्रमगडची कशी होतात?
नाही ना, तेव्हा मग आमच्या तुमच्या टेबलवरती आमच्या फाईल नव्हत्या का?
त्यांना सांगा राजू, विक्रमगड आणि मोखाडा कशी होतात?
आणि विक्रमगड आणि मोखाड्याच्या टेंडर नोटीस का निघतात? जव्हारवाल्यांनी काय अन्याय केलेला आहे का? त्यांच्यावर का अन्याय करता? कधी काढणार? कधी काढणार?
ऑफिसला लॉक
कधी काढणार ते सांगा ना.
ऑफिसला आम्ही लॉकच लावतो म्हटलं, तेव्हा तुम्हाला कळेल.
बाकीच्या तालुक्यांच्या होतात, जव्हारमधल्या का नाही होत?
हा.
ते आचारसंहिता लागेल नाही.
साहेब, 2 दिवसापूर्वी मी टेंडर डिपार्टमेंटला आलो, पाटील साहेबांना विचारलं. पाटील साहेब काय मला बोलले की बाबा, जिथपर्यंत साहेब मला सांगत नाही तिथपर्यंत ही कामं मी टेंडरला घेऊ शकत नाही, टेंडर नोटीस मी यांची काढू शकत नाही, असं त्यांनी समक्ष मला सांगितलं. मग आम्ही काय समजायचं?
कर्मचारी वेळेवर नसतात.
आम्ही पैसे घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला किती पैसे अपेक्षित आहेत ना, ते पैसे घेऊन आलेले आहेत, ते कुठे द्यायचे ते आम्हाला सांगा.
तुमचे कर्मचारी मनमानी कारभाराने वागतात, मनमानी कारभारी वागतात.
एवढी टक्केवारी घेतात.
सगळं मनमानी कारभार असायचं. एक तर तुम्हाला जर तुमचं तुम्ही इथले हेड आहात ना, इन्चार्ज म्हणून जर तुम्ही बघतात ना, तर तुम्ही सगळं बघायला पाहिजे ना.
6 वाजता, संध्याकाळी 6 वाजता ऑफिसला येतात, रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत बसतात.
तुम्ही कधी कधी आठवड्यातून एक दिवस इथे येत नाही.
हा, ही कुठली पद्धत आहे?
हम्म.
मग बाकीचे काय काढले? 10-15 दिवसामध्ये आमच्याकडे काढले ना त्यांनी वेगवेगळे.
का काढले असं मी म्हणतो, बाकीच्या का त्यांनी
फोनवर चर्चा करा. त्यांना सांग, कर्मचारी वेळेवर नसतात तुमचं ते बघा म्हटलं आम्ही.
कर्मचारी काय विषय?
काय करत नाही. सर्व कर्मचाऱ्यासाठी
नोटीसचा विचार.
सगळी तर कसं आहे, आता टेंडरवाले तिथलं आहे. आला का लक्षात? हा स्टॉक पण तुमचा कळत नाही ना कधी कधी. कधी दांडेवर असतो, कधी काय असतो, विषय सगळा तो आहे. टेंडरचा विषय नाही.
टेंडरशी दिले, टेंडरवाल्यांना बोलवतो.
हा, टेंडरवाले-
टेंडरवाल्यांना बोलवतो.
बोलवा, बोलवा, इथं बोलवा. बोलवा, बोलवा. बोलवा, टेंडरवाल्याला बोलवा.
आता बोलवा.
बोलवा सगळ्या.
आता गावच्या आरती बघितलं तर आता बोलवता, बोलवा त्यांना सगळ्यांना.
ए, तुम्ही इकडे.
चला, एक मिनिट ताई, बाहेर.
टेंडरवाल्यांना
साहेब या इकडे.
साहेब, काय म्हणजे
सगळ्यांना बाहेर द्या.
बाहेर बाहेर चला, बाहेर चला, आतमध्ये चला बाहेर.
पैसे, पैसे पैसे पाहिजे.
सगळ्यांना
झालेले आहेत व्हिडिओ दाखवू का?
पैशांशिवाय तर टेबल हलत नाही.
दाखवू का व्हिडिओ सांगा. असेल तर मग काय शहानिशा होऊन जाऊ दे, मग काय असेल तर.
इज्जतीचा तिकडा होऊन जाईल, बाकी काही नाही.
साहेब, तो पण पंचनामा करून घ्या. मग काय असेल तर पैसे घेतात, काय असेल ते पण एक करून वरती करून टाका.
आम्हाला मी काय म्हणतो, जर मी काय जर मी काय म्हणतो, पैसे घेऊनही काम करा, आम्ही नाही सांगत पैसे घेऊ नका, पण आम्हाला 10 चक्रा मारायला लावू नका.
तुम्ही याच्यासाठी काय करू, ते पण करून टाका.
आम्ही पण तिकडे ऐका एक साहेब. आणि दुसरं म्हणणं काय सांगायचं, जर बिन पगारी असेल तर तो विषयच नाही. बिन पगारी असेल तर आम्ही तुम्हाला काय पाहिजे ते मागणार, ते देणार, बरोबर का नाही? पगार घेऊन सुद्धा जर एवढं कटकट करत असेल आणि एक एस्टिमेट जर 5 वेळेस चुकत असेल तर 5 वेळेस विचार आहे ना, परिस्थिती काय असेल, किती घेतले पैसे?
पैसे लागतात फुकट नाही ना.
एका वेळेस 700 रुपये एस्टिमेट बनवायचे आहे, तर एक एस्टिमेट 5 वेळेस बनला तर 3500 रुपये एका एस्टिमेटला झालं. आणि तेच जर इथला जे आहे तो त्याच कामासाठी आहे ना, एस्टिमेट बनवण्यासाठी. तो जर साईटवर जाऊन व्हिजिट करतो तर त्यांनी एस्टिमेट बनवायला नको, आम्ही बाहेरून प्रायव्हेटला का बनवून घ्यायचं? तो त्याचे पगार घेतो का नाही?
तुम्ही बनवायचं कामच नाही ना.
नाही, मग यांनी बनवायला पाहिजे, हे बाहेर आम्हाला बनवायला लावतात.
हेच सांगतात बाहेरून बनवा आणि बाहेरून बनवल्यानंतर क्युरी काढतात परत क्युरी काढायची त्याच्यात.
बाहेर बनवून आल्यानंतर चुक्या काढायच्या.
एस्टिमेट बनवायचं, तुम्ही बनवायचा विषय
हा, मग ते बनवतच नाही ना, ते आम्हाला बनवून आणायला लावतात.
डिपार्टमेंट बनवतच नाही ना सर, डिपार्टमेंट बनवलं असतं तर आम्हाला बोलायची वेळ आलीच
आणि साहेब, मी म्हणतो, हे जेव्हा करेक्शन करण्यासाठी पण एक करेक्शन एक LC येऊन बसतात, एवढे तरच काम करतो, नाही तर विषय सोडून द्या.
दोन दोन तीन तीन महिने एक estimate बनत नाही.
म्हणजे किती वर्ष, किती आम्ही सहन करून करून किती वेळ करणार? आम्हाला साहेबांना हेच बोलायचं होतं.
माझ्याकडे एकदा तरी आले का तुम्ही? टीएसच्या बाबतीत बोलतोय ना मी, टेंडरच्या बाबतीत नाही बोलत आहे. टीएसच्या बाबतीत माझ्याकडे एकदा तरी आले का?
मी म्हणतो, जी तुमची माणसं आहे त्यांना विचारा. तुम्ही समोर विचारा ना.
साहेब, त्यांच्यावरती नियंत्रण तुम्ही
साहेब, मी काय म्हणतो, तुमच्याकडे हे व्यवस्था नाही पाहिजे ना, ते काम त्यांचं आहे, ते काम त्यांनी केलंच पाहिजे.
साहेब, तुम्ही उपाभियंता म्हणून काम करताय, त्यांच्यावरती नियंत्रण नाही का तुमचं?
हे बाय, आम्ही इथे भांडण करायला आलेलो नाही.
कर्मचाऱ्यांवरती आपलं नियंत्रण नाही
भांडण करायला आलेलो नाही. तुमचा आम्ही सत्कार करायला आलो. काय नवीन वर्ष आहे, चांगल्या पद्धतीने कामात तुम्ही तिथून उठून उठायला तयार नाही.
आणि साहेब
आम्ही तुमचा सत्कार हा करून सत्कार केला असताना आम्ही जेवण केलो होतो का, इथून तरी काम चांगलं करा. मी साहेबांच्या कानावरती काल पण सांगितलेलं.
हे बघा, निविदा विषय, निविदा आणि साहेब, माझा निविदेशी संबंध नाही. जे निविदेचे कागद आहेत ते मी पूर्ण केलेले
नाही, हेच नाही, सगळं आम्हाला विषय सगळेच सगळेच विषय
सगळेच विषय हाताळायचे.
नाही, साहेब, तुम्ही जे म्हणताय ना की निवेदाशी तुमचा काही संबंध नाही, बरोबर?
होते.
आमचा जो तुमच्यापर्यंत येण्याचा मूळ हेतू होता तो निवेदा, बरोबर? पण त्याच्या अगोदर आम्ही पाटील साहेबांशी चर्चा केली होती मागच्या आठवड्यात. पाटील साहेबांनी आम्हाला काय सांगितलं की बाबा, जिथपर्यंत साहेब सांगत नाही तिथपर्यंत ही एवढी कामं मी निवेदित म्हणजे टेंडर नोटीसला आणू शकत नाही.
हो, काय काय विषय?
सांगा होते त्यांनी. मी त्यांना बोललो होतो.
साहेबांनी सांगितलं होतं की जेवढ्या कामांच्या मी सांगेल, जे साईट वगैरे चेक करून त्याच्यानंतर जेवढ्या डीटीपी मी साईन करेल तेवढ्या डीटीपीच्या जे आहे ते नोटीसला काढायचे.
मागे, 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 मागे.
आता जे झालं मी माझी एक विनंती, साहेब जे आहे उद्या तुम्ही या चार पाच जण शिष्टमंडळ, उद्या काय आहे ते समोरासमोर विषय
विषय नाही.
उद्या नाही, साहेबांचा जे काय टाइम असेल, समजा म्हणजे आठवड्यातून तो एकच वार राहतो का? हा? साहेबांनी इथं राहायला पाहिजे ना. जर जव्हार मोखाड्याचा विकास करायचा आहे तर साहेबांनी इथं राहायला पाहिजे. संध्याकाळी येऊन साहेब 5-6 वाजता येऊन बसले आणि रात्री जातील तर कोण इथं थांबणार आहे?
बांधलेलं आहे ते बंगला माहिती आहे ना साहेबांना राहण्यासाठी.
किती किती कोट्यावधी रुपये खर्च करून
आता मार्च एंडिंगला 3 महिने राहिले, मग मार्च एंडिंग नंतर आपण टेंडर करणार आहोत का? कामं कधी करायचे? तोपर्यंत मोखाडा वगैरे इथे पैसे पण आमच्याकडे
डिसेंबरच्या बजेटला आणलेली कामं त्याच्या अजून वर्क ऑर्डर झालेली नाही. सांगा ना, संबंधित ठेकेदार काम करेल कसं काय?
ते तिघे उभे राहू दे, तिघे उभे राहा, त्यांच्या स्वागत करू आपण, त्यानंतर निघतो.
या, स्वागत करून घेऊ.
बोल ना.
काम चांगलं करा, तुम्हाला बुद्धी चांगली आहे.
तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. इथं PWD.
Raut साहेब.